सरपंच पदाच्या निवडणुकीकरता सकाळी 10 ते 11 या वेळेमध्ये 4 उमेदवारांनी सरपंच पदासाठी अर्ज भरले. त्याच्यानंतर 12 ते 1, 11 ते 12पर्यंत छाननी झाली. 12 ते 1पर्यंत माघार होती. माघारीमध्ये 2 लता दिलीप पवार पहिला अर्ज आणि दुसरा अर्ज जो होता सोनाली अनिल वाघुले यांनी माघार घेतली. आता प्रत्यक्ष सरपंच पदाच्या निवडणुकीकरता सखाराम हनुमंत भंडलकर, दिगंबर सुखदेव घोडेकर हे 2 अर्ज राहिले सरपंच पदासाठी निवडणुकीला. म्हणून मंडल अधिकारी DB काळे यांची नेमणूक झाली. सकाळी 10 ते 11 या वेळेमध्ये अर्ज भरायचा विषय होता. त्या अर्जामध्ये 4 अर्ज आले. अर्ज 11 ते 12पर्यंत छाननी झाली. 12 ते 1पर्यंत माघार होती. माघारीमध्ये 2 अर्ज माघार घेतली. नंतर निवडणूक प्रक्रिया आम्ही 2 वाजता सुरू केली. त्या प्रक्रियेमध्ये 2 उमेदवार आले होते. उमेदवारांना मतदान घ्यायच्या वेळेला मग प्रक्रिया पूर्ण झाल्याच्यानंतर मतदान घेतले. मतदानामध्ये 6 विरुद्ध 5 असे मतदान पडले.
हात वर करून मतदान घेतलं का गुप्त पद्धतीने घेतलं?
गुप्त पद्धतीने मतदान घेतले. त्याच्यामध्ये 6 विरुद्ध 5 असा मतदान पडलं.
सरपंच पदासाठी 2 उमेदवार कोण कोण होते?
तर सखाराम हनुमंत भंडलकर आणि दुसरा अर्ज होता दिगंबर सुखदेव घोडेकर.
सखाराम भंडलकर यांना किती मतं मिळाली?
सखाराम भंडलकर यांना 11 मते मिळाले आणि दिगंबरला 5 मते मिळाले.
एकूण 17 सदस्य आहेत.
त्याच्यात एक गैरहजर राहिला.
कोण ॲबसेंट होतं? कुठले सदस्य ॲबसेंट होते?
प्रीतम नंदकुमार काळे हा ॲबसेंट होता, त्याच्यामुळे ते काही मतदानाला येऊ शकले नाही. मग बाकी राहिले जे 16 सदस्य होते, त्या 16 सदस्यामध्ये मी गुप्त मतदान घेतले. त्या मतदान प्रक्रियेमध्ये 11 विरुद्ध 5 अशी सरपंच पदासाठी मते पडली.
आळे ग्रामपंचायतीची या ठिकाणी सरपंच पदाची निवडणूक होती. निवडणूक अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या ठिकाणी संपन्न झालेली आहे. विशेष म्हणजे या निवडणुकीचं असं आहे की सगळे सदस्य या ठिकाणीच होते, गावातच होते, कुणीही गाव सोडून बाहेर गेलेलं नव्हतं. त्यामुळे अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात ही निवडणूक झालेली आहे. सगळ्या सदस्यांनी या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे. या निवडणुकीच्या निमित्तानं आपले सर्कल भाऊसाहेब काळेसाहेब यांनी देखील, त्याचबरोबर तलाठी भाऊसाहेब मुंगळे भाऊसाहेब यांनी देखील मोलाचे सहकार्य केले आहे. आळेगावचे ग्रामविकास अधिकारी वनवेरे साहेब व त्यांचा सगळा स्टाफ यांनी देखील अतिशय चांगल्या प्रकारचं या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे. त्यामुळं आज खरं तर आमचे सहकारी मित्र मुकुंददादा भंडलकर यांची या ठिकाणी सरपंचपदी निवड झालेली आहे. भविष्यामध्ये ते अतिशय चांगलं काम आळेगावामध्ये करतील. जे आळेगावामध्ये फार मोठे प्रश्न आहेत, जे काही मग शवदाहिनी चालू व्हायचा प्रश्न असेल, बाकीचे गावातले अंतर्गत रस्ते असतील, गटारं असतील, त्यामध्ये या ठिकाणी कचऱ्याचा प्रश्न असेल, या ठिकाणी घनकचरा असेल किंवा सांडपाणी असेल, या सगळ्या प्रश्नावर खरं तर मोठ्या प्रमाणात काम करायचं आहे. खरं तर 6 महिने हा वाणी साहेब फार थोडा काळ आहे, परंतु दादांना आता 6 महिन्यामध्ये या ठिकाणी 5 वर्षाचं काम करायचं आहे. आणि खरं तर भविष्यामध्ये आता निवडणुका येणार आहेत, 6 महिन्याने आळेगावची निवडणूक आहे. भविष्यामध्ये त्यासाठी ग्रामसभा लागणार आहे, त्यासाठी वार्ड रचना असतील, बाकी
पाठबळ दिले. मी सगळ्यांच्या बाबत, मी सगळ्या विकास कामाच्या बाबतीत पाठबळ सगळ्या सदस्यांना देईन. जे विश्वास तेवढा ठेवला त्यांच्यावर मी सगळ्यांचा मान राखेन.
16 सदस्य उपस्थित होते, 11 विरुद्ध 5 असं मतदान झालं. 11 मतं भंडलकर यांना पडली, तुम्हाला अवघी 5 मतं मिळाली.
हो, आता खरं तर आज निवडणूक होती सरपंच पदाची, त्यासाठी शेवटी 2 अर्ज शिल्लक होते आणि त्यामध्ये जे काही 16 सदस्य उपस्थित होते त्यामध्ये खरं तर मतदान झालं आणि त्या मतदानामध्ये नक्कीच आमचे सहकारी सखाराम भंडलकर यांना खरं तर मताधिक्य मिळालं आणि त्या ठिकाणी त्यांचा विजय झालेला आहे. मी त्यांना या ठिकाणी एक त्या सभागृहाचा सहकारी म्हणून त्यांना मी खरं तर या ठिकाणी शुभेच्छा देईन. राहिलेले 6 महिने ते अतिशय चांगल्या प्रकारचं काम करतील. सगळे सदस्यांनी जे त्यांच्या बहुमताने जो विश्वास टाकला आहे त्यास ते पात्र ठरतील अशा प्रकारचं मी त्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. खरं तर या निवडणुकीमध्ये अनेक मंडळींना या ठिकाणी आम्ही भेटलो, सगळ्या गोष्टी झाल्या. त्याच्यानंतर मतदारांना देखील म्हणजे सदस्यांना देखील भेटलो. बऱ्यापैकी जी काही छोटी मोठी कामं अजून 4.5 वर्षाची झाली, जी काही राहिली ते करण्याचा खरं तर माझा मानस होता, परंतु योगायोगाने नाही संधी मिळाली. त्याच्यामुळे मी काय कोणावर नाराज नाही. आणि जी काही ज्यांना काय आता मुकुंद भंडलकर यांना जी काही संधी मिळाली ते खरं तर त्यांच्यावर जबाबदारी आहे आता सरपंचपदाची, ते पुढील काळामध्ये चांगल्या प्रकारचं काम करतील. मी कोणावर सदस्यावर किंवा गावातले जे काही मान्यवर मंडळी होती अप्रत्यक्षरित्या प्रत्यक्षरित्या ज्यांनी ज्यांनी मला मदत केली त्या सगळ्यांचा मी आभारी आहे. आणि मला देखील माझ्या वार्डातल्या जनतेने गेले 4.5 वर्ष चांगले काम करण्याची संधी मला दिली, त्याबद्दल मी त्या वार्डच्या माझ्या मायबाप जनतेचं या ठिकाणी आभार व्यक्त करीन. आणि भविष्यामध्ये या गावकीमध्ये जरी सरपंच नाही झालो परंतु भविष्यामध्ये लोकांना सरपंच करण्यासाठी आता माझा सहभाग भविष्यामध्ये असेल. माझ्या आयुष्यातली ती संधी गेली, पण असे अनेक लोक भविष्यामध्ये खरोखर काम करतील किंवा ज्यांना वेळ द्यायचा आहे, प्रशासकीय त्यांना माहिती आहे, अशा लोकांना पुढे आणण्यासाठी खरं तर मी माझा उद्योग व्यवसाय पाहून खरं तर मी सक्रिय राजकारणामध्ये या आळेगावामध्ये ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाखाली काम करेन असं या ठिकाणी मी आपल्याला सांगतो.
सरपंच पदाच्या खुर्चीवर तुम्ही विराजमान होणार, अनेकांनी तुम्हाला शब्द पण दिला होता, स्कोप तुम्हाला होता, कुणी विश्वासघात केला?
नाही, आता मी विश्वासघात म्हणणार नाही. खरं तर हा माझा वैयक्तिक या ठिकाणी मी म्हणेल का माझा अपयश आहे. मी कोणावर कोणावर दोष देऊन उगाच त्या लोकांना मी मोठं करणार नाही, कारण मग त्यांनी मला होऊन दिलं नाही म्हणजे त्यांची ताकद होईल, त्यापेक्षा मीच कमी पडलो सदस्यांना थोडंसं विश्वासात घ्यायला, म्हणून मी खरं तर या ठिकाणी पराभव झालो.
ज्या 5 जणांनी तुम्हाला मतदान केले त्यांच्याबद्दलच्या काय भावना?
नाही, त्यांनी मतदान केलं त्याबद्दल मी त्यांचा ऋणीच आहे. ज्यांनी मला मतदान केलं नाही त्यांचासुद्धा ऋणी आहे, कारण उद्यापासून मी ह्या सक्रिय राजकारणात थोडा बाजूला येऊन माझा प्रपंच, माझा व्यवसाय त्याकडे मी थोडं लक्ष देईन. खरं तर ज्यांनी मतदान नाही केलं ते भविष्यातल्या माझ्या जीवनाचे शिल्पकार असतील हे या ठिकाणी मी सांगू शकतो.